नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज ना मला एक विषय खूप दिवसांपासून बोलायचा होता. मला वाटत होतं खूप वेळा की ह्या गोष्टींवर व्हिडिओ बनवावा, पण ते राहून जायचं. तर आज मी ठरवलं की हा व्हिडिओ आपण बनवायचाच, म्हणजे करायचा, म्हणजे असं. तर ह्या ह्या व्हिडिओला आपण नाव देता येईल आपल्याला, आपले आरोग्य आपल्या हातात. आता आपले आरोग्य आपल्या हातात म्हणजे काय, तर आपण घरातल्या बायका ज्या आहेत ना, जे आपण काळजी घेतो आपल्या म्हणजे स्वयंपाकघरातल्या काही गोष्टींची जी काही काळजी घेतो ना आपण, त्याच्यामुळे बरंचसं आरोग्य आपलं आटोक्यात राहतं. आपल्या घरच्यांचं, आपल्या घरात लहान मुलं असतील तर त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. आता ही काळजी घ्यायची म्हणजे काय, फार काय त्याच्यात काय वेगळं करायचं नाही आहे. म्हणजे हे जे मी केलं आहे आणि हा हे माझे काय कुठे पुस्तक विस्तक वाचून किंवा असं यूट्यूबवरचे असे अनुभव नाही आहेत, हे मी स्वतः म्हणजे अनुभवलेले आहेत, मी केलेलं आहे आणि मला त्याचा चांगला म्हणजे हे आलेला आहे, प्रत्यय आलेला आहे, म्हणून मी हे अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. आता तुम्ही सगळ्यांनी बघा, करोनाच्या काळात आपण काय करत होतो की बाहेरनं भाजी आणली किंवा बाहेरनं कुठचीही वस्तू आणली तर ती प्रथम आपण धुवत होतो किंवा पाण्यात घालत होतो आणि मग ती आपण फ्रीजमध्ये ठेवत होतो. तर मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरात बघितले की बाहेरनं भाजी आणली की त्या ज्या पिशव्या असतात, म्हणजे जे भाजीवाले देतात पिशव्या, त्या आणल्यावर त्या पिशव्या तशाच्या तशा ह्याच्यात फ्रीजमध्ये जातात आणि मग तेव्हा लागेल तेव्हा ती फ्रीजमधनं आपण भाजी काढतो. पण हे असं करू नका. बाहेरच्या पिशव्या त्या भाजीवाल्यांच्या खूप, एक तर पहिलं म्हणजे ते भाजीवाले रस्त्यावर असतात, भाजी मार्केट तुमचं असेल तरीही तिथे खाली घाण असते आणि त्या भाज्या कुठून कुठून आलेल्या असतात, असं नाही आहे की त्यांना खूप हात लागलेले असतात आणि त्या भाज्या ते भाजीवाला देतो त्या पिशवीला, त्याला बरेच ठिकाणी त्याचे हात इकडे तिकडे लागलेले असतात, धूळ घाण रस्त्यावरची सगळं असतं आणि तेच आपण आपण फ्रीजमध्ये ठेवतो. त्याच फ्रीजमध्ये आपण दूध, दही, अजून काही पदार्थ असेल आपले अन्नपदार्थ उरलेले वगैरे ते सगळे आपण त्याच्यामध्ये ठेवतो आणि त्या भाज्या पण तसंच ठेवतो. त्यामुळे काय होतं, ते सगळे त्यातले जीवजंतू काय असतील ते सगळे फ्रीजमध्ये पसरतात. आणि त्यामुळे मला म्हणजे मला पहिल्यापासूनच सवय होती, मी फ्रीजमध्ये कुठचीही वस्तू ठेवताना, म्हणजे भाजी आणली ना बाहेरनं जरी काहीही आणलं मी, टोमॅटो, काकडी, नंतर तुमच्या भाज्या ज्या आहेत सगळ्या भाज्या, त्या फक्त पालेभाज्या मी काय करायची, मी पहिल्यापासून एक बाथरूममध्ये टब ठेवला होता किंवा तो सिंकमध्ये ठेवायचा आणि त्या टबमध्ये पाणी घालायचं आणि त्याच्यात पालेभाज्या बुचकळून काढायच्या, त्याची मुळं कापून टाकायची आणि एका पातळ फडक्यावर किंवा ओढणीवर मी असे ते भाज्या पसरून ठेवायची. एक दोन तास पसरून ठेवल्या ना की त्या चांगल्या वाळतात आणि मग त्या तुम्ही कशात तरी पिशवीत घालून फ्रीजमध्ये ठेवा किंवा निवडून ठेवा, ते तुम्हाला जसा वेळ असेल तसं. पण भाज्या आणल्या ना की प्रथम एका मोठ्या टबमध्ये तुम्ही किती दोन भाज्या आणल्या तर छोटं भांडं घ्या, मो जास्त भाज्या असतील. आणि शक्यतो मी काय करते की आमच्या इकडे भाजी मार्केट अगदी जवळ आहे, पाच मिनटं चालत गेल्यावर भाजी मार्केट आहे, त्यामुळे खूप अशा भाज्या आणून मी फ्रीजमध्ये ठेवतच नाही. कारण एक भा लागणाऱ्या एका दिवसाला काय सकाळ संध्याकाळची भाजी असेल ती आणि एक एक्स्ट्रा आणून ठेवते की अगदीच अचानक कोण आलं तर पटकन असावे म्हणून. नाही तर कांदा, बटाटा, टोमॅटो, आलं, लिंबू, लसूण हे जर घरात असलं आणि आपले कडधान्य भरलेली असतात, त्यामुळे तसं पण केलं नाही तरी चालतं. पण मी एखादी भाजी जास्त ठेवते, नाही जा जायला जमलं तर पटकन आपल्या एक भाजी असलेली बरी. तर अशा भाज्या मी जास्त आणत नाही. आणि ज्या भाज्या आणते ना त्या आणल्या की आमच्याकडे सगळ्यांना सवय आहे. म्हणजे एखाद दिवशी मला कंटाळा आला, मी विसरले, तर माझे मिस्टर ते एक आमचं भांडं आहे, त्या भांड्यामध्ये पाणी घालतात, पाण्यामध्ये त्या भाज्या टाकतात, त्या भाज्या भाज्या पाण्यामध्ये मीठ मीठ घालतो आम्ही, खडा मीठ, आणि ते भिजवून ठेवतो. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्या भाज्या परत छान चांगल्या पाण्याने धुवून घेतो, चाळणीवर पसरतो किंवा तुमची काही टोपली असेल किंवा सरळ मग तुमची जुन्या ओढण्या वगैरे असतात ना, त्या खाली घाला आणि किंवा टेबलावर घाला आणि त्याच्यावर भाज्या पसरवा. छान भाज्या पुसून घ्या, वाळतात ते, अगदी काय फार खूप मेहनत घ्यायला लागत नाही त्याला. किंवा नुसत्या तुम्ही एखाद्या चाळणीत घालून ठेवल्या तरी त्या आपली सगळी कामं होईपर्यंत वाळतात. आणि त्या अशा वाळलेल्या छान धुतलेल्या भाज्या मग तुम्ही वेगळ्या वेगळ्या पिशव्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे तुमचा फ्रीज पण घाण होत नाही आणि तुमच्या भाज्याही छान धुतल्या जातात, त्याला लागलेले हात वगैरे घाण धूळ सगळं निघून जातं आणि भाज्या तुमच्या छान राहतात पण बरेच दिवस. मिरच्या वगैरे आणल्या तर मी मिरचीचे देठं काढते पहिल्यांदा, मग मिरच्या स्वच्छ धुते आणि मग त्या वाळवून फ्रीजमध्ये ठेवून देते. आता कोथिंबीर आणि पालेभाज्या आणल्या तर एकतर मी पालेभाज्या खूप आणून ठेवत नाही, पण कारण आमच्या जवळच भाजीवाला असल्यामुळे. पण भाज्या आणल्या समजा तर मग त्या अशाच टबमध्ये घालायच्या, स्वच्छ धुवायच्या, त्याची माती घाण काढून टाकायची, ओढणीवर पसरवायच्या त्या भाज्या आणि मग त्या भाज्या थोड्या वाळल्या की तुम्ही एक तर तुम्ही निवडून ठेवा, नाही तर तशाच ठेवा. अशा प्रकारे तुम्ही भाज्या नीट ठेवल्या फ्रीजमध्ये तर तुम्हाला ह्यातला आजार जे होतात त्यातले पन्नास टक्के इथेच तुमचा आजार कमी होतो. कारण असं रोगराई पसरायला जे जंतू वगैरे असतात ते जात नाही. आता ह्या पावसाळ्याच्या दिवसात खूप आजार पसरतात. दुसरी एक गोष्ट मला अगदी आवर्जून सांगावीशी वाटते, कारण खूप म्हणजे असं मी बघितलं आहे म्हणून सांगते की आम्ही ज्या वाण्याकडे जातो किंवा जिथे मी दूध वगैरे आणायला जाते ना, त्याच्याकडे ना खूप कापलेल्या भाज्या ह्या पिशवीत घालून विकायला असतात. म्हणजे फ्लॉवरचे तुकडे असतात, गवार मोडून मोडलेली गवार असते, घेवडा असतो. घेवडा म्हणजे आपलं मुंबईला फरसबी म्हणतात, इथे बीन्स घेवडा तो असतो. त्याच्यानंतर मेथी खुटलेली असते. हां, आता मेथी वगैरे तुम्ही घेऊ शकता, कारण ती काय अगदी कापलेली नसते, अशी त्याचे हे काढून खुडून ठेवलेली असते, तर ती तुम्ही घेऊ शकता अशी. तर नंतर अशा बऱ्याचशा भाज्या आहेत ना, त्या अशा म्हणजे कापून तयार अशा ठेवलेल्या असतात. तर आता तुम्ही त्या भाज्या घेतल्या. एक तर भाज्यांमध्ये आजकाल खूप केमिकल्स असतात, शेत म्हणजे शेती करतात त्याच्या आपण वाचतो की खूप केमिकल्स असल्यामुळे आपल्या शरीराला त्याचं म्हणजे कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे भरपूर. हे सगळे केमिकल्स वगैरे आपल्या पोटात जातात त्यामुळे. तर ते म्हणजे त्या भाज्या कापलेल्या आपण घेतो. एकदा भाजी तुम्ही कापली ना की शक्यतो खूप वेळ बाहेर तशीच ठेवायची नाही. म्हणजे मी माझी सवय अशी आहे की मी कढई ठेवली, कांदे वगैरे सोलून घेते, तयारी करते, कढई ठेवली, कढईतलं तेल तापेपर्यंत माझा कांदा कापून होतो. कारण आमच्याकडे काय खूप भाज्या नाही लागत, म्हणजे करत नाही, एक कांदा आम्हाला खूप होतो, एक किंवा छोटे असतील तर दोन, तर तिथपर्यंत माझा क कांदा कापून होतो. तेल तापलेलं असतं, लगेच फोडणी करायची, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा, तुम्हाला टोमॅटो टाकायचा असेल तर ते टाकायचं, की ते कांदा बारीक गॅस करून झाकण ठेवून ठेवून कांदा होईपर्यंत इथे आपण भाजी चिरून घ्यायची. म्हणजे तिथे तुमचा कांदा तयार होतो का इथे तुमची भाजी चिरलेली असते की लगेच तुम्ही भाजी चिरली की फोडणीला घालू शकता आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. म्हणजे त्यातली जीवनसत्व ही म्हणजे अगदी असं मी म्हणत नाही की खूप, पण जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा जो काय मिळायचा आहे भाजीपासून, जी जीवनसत्व आहेत ती तशीच राहतात. त्यामुळे प्लीज कृपा करून कापलेल्या भाज्या घेऊ नका. हां, पालेभाज्या निवडलेल्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता, कारण पालेभाज्या ह्या, आणि बऱ्याच ठिकाणी मी हे पण बघितलं आहे की पालेभाज्या ना बऱ्याच ठिकाणी कापतात आणि मग पाण्यामध्ये टाकतात धुवायला. तसं करू नका. आधी तुम्ही स्वच्छ धुवून स्वच्छ म्हणजे खुडून घ्या आणि मग त्या निवडून सगळ्या स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्या. शेवटच्या पाण्यात तुम्ही थोडा वेळ हे करून ठेवा, म्हणजे पाण्यामध्ये घालून ठेवा भाजी. ती एक दहा पंधरा मिनिटांनी अशी आपोआप ती अशी वर येते, फुलते म्हणजे. मग ती तुम्ही सगळी चाळणीत भाजी काढा आणि मग मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला काय कांदा लसूण काय घालायचं ते फोडणी करा. जर तुम्ही कांदा घालणार नसतात, नुसतंच लसणाच्या फोडणीवर देणार असाल तर लसूण वगैरे ठेचून घ्या. कढईत तापत ठेवायच्या आधी इथे भाजी कापा आणि भाजी शेवटची कापायची राहिली की कढई गॅस लावून कढईत तेल टाका आणि लसूण टाकेपर्यंत उरलेली भाजी कापून लगेच तुम्ही फोडणीला घाला, म्हणजे त्यातली जीवनसत्व उडून जात नाही. हा हे छोटे छोटे आहे पण ह्या सगळ्यांनी ना तुम्हाला खूप फायदा होतो. म्हणतो ना आपण की काही छोट्या गोष्टी असतात पण त्याचा फायदा खूप असतो, तसं हे छोटं छोटं आहे पण तुम्ही करून बघा. त्यामुळे कापलेल्या भाज्या तुम्ही अजिबात आणू नका. माझ्याकडे एक पार्लरमध्ये बाई यायची पार्लरमध्ये, तर तिचा हा व्यवसाय होता की ती ना मंडईतनं भाज्या आणायची, स्वस्त मिळतात म्हणून मंडईत जाऊन भाज्या आणायची आणि तिकडनं आणलेल्या भाज्या ना ती ती म्हणायची मी स्वच्छ धुते आणि गवार घेवडा हे सगळं कापून वगैरे हे करते, पाव पाव किलोचे पॅकेट बनवते. आणि तिचे असे क्लायंट होते, तर ती प्रत्येकाला म्हणजे ते फोनवर सगळं चालायचं त्यांचं, काय कोणती भाजी पाहिजे किती पाहिजे वगैरे, आणि त्याप्रमाणे ती त्यांना भाज्या त्यांच्या घरी पोचवून यायची. हा तिचा एक बिझनेस होता. तर आता हे नोकरीवाल्या बायका असतात की नोकरी ज्या करतात त्यांना हे सोयीचं पडतं, त्यांना असं वाटतं अरे वा घरगुती आहे, आपल्याला कापून छान हे करून मिळतं, आपण पटकन हे करू शकतो, म्हणजे फोडणीला घालू शकतो. पिशवी उघडली, धुतलेल्या असतात, पिशवी उघडायची, फोडणीला घालायच्या. पण हे लक्षात घ्या की जेवढं आपण काळजीने करतो आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी, तेवढे दुसरे काळजीने नाही करणार, त्यांचा तो बिझनेस असतो ना. हां, आता अगदी अडीअडचणी असेल, तुम्हाला अगदी खूप बरं नाही आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे तर तुम्ही एखाद वेळेला कसं ते करू शकता, पण रेग्युलर असं करू नका. तुम्ही तुम्ही रेग्युलर असं केलं, तुम्हाला हे सगळं तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना, तुमच्या घरातली खूप आजारपणं कमी होतात. मी बऱ्याच घरात बघितले, पावसाळ्याच्या दिवसात मुलं आजारी पडतात, मोठी माणसं आजारी पडतात, पण हे का आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देतच नाही. तसंच उघड्यावरचे पदार्थ खाऊ नका. बाहेरचे पदार्थ जे असतात गाडीवर वगैरे तयार होतात, आपल्याला खूप छान चव लागते, किंवा तिथून बाजूने जाताना बटाटे वडे हे ते, आता आमच्या इकडे चौपाटी लागते, तर चौ म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगते की एवढी एवढी गर्दी असते ना तिकडे, म्हणजे बरेचसे जे असे कपल राहत असतात जोडी जोडीने, म्हणजे असं लग्न नुकतं झाल्यावर असं राहत असतात, जॉब करत असतात, ह्यांना सगळ्यांना ना स्वयंपाक <laughs> करायचा कंटाळा येतो. त्यामुळे मग मला असं वाटतं की हे सगळं करण्यापेक्षा एक स्वयंपाकाला बाई लावलेली बरी ना. तिथून गेल्यावर आपल्याला छान वास येतो, पण त्याच्यामुळे आपली तब्येत किती बिघडते. आजकाल अगदी तीस चाळीसाव्या वर्षापासून शुगर सुरू झाली आहे, बी पीचा त्रास होतो बऱ्याच जणांना. तर आधी कामाचं टेन्शन असतंच, नाही असं नाही, आणि त्यात तुमचं जर खाणं असं असेल तर तुम्हाला तुमचं आरोग्य कसं काय छान राहणार. बरं, बऱ्याच मुलांना मुलांना म्हणजे आजकालच्या तरुण पिढीला म्हणजे त्यातली एक पन्नास टक्के मुलं खूप हे आहेत, म्हणजे जिम वगैरे सगळं करतात, पण बऱ्याच मुलं करत नाही. एकतर रात्री उशिरापर्यंत काम चालू राहतं त्यांचं आणि मग सकाळी उठायला उशीर होतो. सकाळी उठायला उशीर झाला की मग एक्सरसाइज, व्यायाम वगैरे काही होत नाही. घरातल्या घरात तरी योगा करत राहा आणि हे सगळं केल्याने तुम्ही फिट राहाल, तुम्हाला आरोग्य तुमचं चांगलं राहील, आजार पण तुमच्यापासून दूर पळेल. म्हणून मी म्हटलं की आपलं आरोग्य हे आपल्या हातात आहे, करून बघा, खरंच नक्की ह्याचा फायदा होईल. मी तळमळीने सांगते, कारण मी हे सगळं करते, केलेलं आहे, करते. माझा मुलगा लहान असताना खूप आजारी पडायचा, सारखा आजारी पडायचा. मी पण तेच करायचे, बाहेरनं भाजी आणली ना की त्या पिशव्या घ्यायची आणि आणल्या की फ्रीज आहे ना, फ्रीजमध्ये टाकून द्यायच्या, म्हणजे त्या खराब होऊ नये ह्या हिशोबाने त्या फ्रीजमध्ये टाकून द्यायच्या. पण हळूहळू सगळं म्हणजे एक एक कळत गेलं, हे झालं. आणि त्यात करोनाच्या पिरियडमध्ये तर खूपच चांगली आपल्याला सगळ्यांना एक हे मिळालेली आहे की म्हणजे काही कुठचीही वस्तू असली तरी धुतल्याशिवाय. आणि मुलांना पण तशीच सवय लावा, लहान मुलं असतील ना तुमच्या घरात तर त्यांना तीच सवय लावा, अरे धुतल्याशिवाय खाऊ नको, की त्यांच्या डोक्यात इतकं बिनलं पाहिजे ना की आपण म्हणतो ना की त्यांनी कुठचंही फळ घेतलं किंवा काहीही खायला घेतलं की त्यांच्या पहिलं हेच लक्षात आलं पाहिजे, अरे हे धुतलं पाहिजे, धुतल्याशिवाय खायचं नाही आपण. आणि त्याचं कारण तुम्ही त्यांना समजावून सांगा, त्यांना लहान मुलांना नीट समजावून सांगितलं की त्यांना नीट कळतं. त्यामुळे गोळ्या चॉकलेट हे तर मी माझ्या मुलांना पण दिलं नाही, माझ्या नातवंडांना पण देत नव्हते, म्हणजे नातीला पण मी देत नव्हते. आणि म्हणजे मी माझ्या मुलांना तर मी सांगायची की माझ्याकडे पैसेच नाही आहेत, त्यामुळे मी महिन्यातनं एकदा मात्र मी त्यांना पाहिजे ते चॉकलेट, पाहिजे ते हे द्यायची, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, महिन्यातनं एकदाच, हे माझं ठरलेलं होतं. तसंच नातीला पण मी सांगायची की चॉकलेट खायचं नाही, दात खराब होतात. आता ती ऐकायची बऱ्याचशा गोष्टी माझ्या, पण काय काय वेळेला बाहेर गेलं की मै मैत्रिणींबरोबर वगैरे असं ह्याच्यामुळे खाणं व्हायचं. पण मग हे आरोग्य. आणि दुसरं म्हणजे लहान मुलांना पहिल्यापासून सवय लावायची, सकाळी व्यवस्थित ब्रश केला तरीही रात्री झोपताना ब्रश केल्याशिवाय झोपायचं नाही, इतकी सवय लावायची ना की आपण केलं ना की मुलं आपोआप करतात. बघा तुम्ही ही जर सवय लावली तर दात तर व्यवस्थित राहतातच, पण तोंडामध्ये जे काही आपल्या अन्नकण वगैरे राहिलेले असतात तर त्याच्यामुळे आपल्याला आजार होतो. त्यामुळे हे सुद्धा तोंड स्वच्छ नुसतं राहतं असं नाही, तर हे म्हणजे दाताची पण काळजी घेतली जाते. आणि मग ते मुलांना आपण समजावून सांगितलं ना की बघ डॉक्टरकडे गेल्यावर हे करावं लागतं, तुला ही ट्रीटमेंट घ्यावी लागते, तुला त्रास होतो, दुखतो, मग त्याच्यापेक्षा दात सकाळ संध्या सकाळी आणि रात्री झोपताना छान घासायचे आणि मग झोपायचं. मुलंसुद्धा आपलं ऐकतात, प्रेमाने सांगितलं ना तर नक्की ऐकतात. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत तुम्हाला सांगण्यासारख्या. म्हणजे हे सगळं मी अनुभव घेऊन घेऊन मग असं मला वाटायला लागलं आहे की खरंच आपण सांगायला पाहिजे. ह्या ज्या मी गोष्टी बघते रोज दुधाला जाता गेल्यावर मी बघते कापलेल्या भाज्या असतात आणि लोकं घेऊन जातात, तर मला खरंच वाटतं की जर तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल ना तर त्यावेळेला तुमच्या स्वयंपाकाच्या वेळेला एक मुलगी ठेवा किंवा तू मला ह्या भाज्या पटकन कापून दे किंवा हे पीठ मळून दे, एवढ्यासाठी एक मुलगी ठेवा किंवा मग स्वयंपाकाला बाई ठेवा आणि तिच्याकडे लक्ष ठेवा की ती ते कशा पद्धतीने करते स्वयंपाक. पण खरंच सांगते की ह्या अशा कापलेल्या भाज्या आणि त्या कधी कापलेल्या असतात, कशा धुतलेल्या असतात नसतात, एक तर त्यांनी व्यवस्थित धुतल्या नसतील आणि तुम्हाला खात्री नसेल तर तुम्ही घरी आल्यावर त्या कापलेल्या भाज्या पाण्यात टाकणार, म्हणजे जे काय आधीच कापून ठेवल्यामुळे त्याचे जीवनसत्व उडून गेली आहेत त्या अजून तुम्ही पाण्यात टाकल्या की अजून उडून जाणार. आणि शिजताना जर तुम्ही झाकण ठेवलं नाही. आता बऱ्याचशा भाज्या मी तुम्हाला माझ्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा माझ्या भाज्या मी दाखवल्या आहेत तुम्हाला. आणि मी कुकरमध्ये करते, कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये पटकन गवारीची भाजी कुकरला छान होते, बीन्स म्हणजे घेवड्याची भाजी कुकरला खूप छान होते. आणि अशा बऱ्याचशा भाज्या आता फ्लॉवर वगैरे मी करत नाही कारण फ्लॉवर अगदीच म्हणजे मोडून जातो आणि अगदीच हे होतो. पण अशा बऱ्याचशा भाज्या आपण मी कुकरला करते, त्यामुळे त्यातली जीवनसत्व टिकून राहतात. कारण आपण फोडणी घातली, ढवळलं काय, तुम्हाला अगदी सुकी भाजी करायची असेल तर अगदी थोडंसं दोन तीन चमचे पाणी घातलं आणि पटकन एक शिट्टी घेतली ना, ती भाजी खरोखर खूप छान होते. अशा बऱ्याचशा गोष्टी मला असं वाटतं की म्हणजे मला सांगावं, तुम्हाला माहीत असेल तर छानच आहे, तुम्ही करत असाल तर छानच आहे, आणि नसेल करत किंवा तुम्हाला जर माहीत नसेल तर शक्यतो तुम्ही हे सगळं प्रयत्न करा करण्याचा. त्यामुळे तुमच्या घराचं, तुमच्या माणसांचं आरोग्य हे खरंच छान राहील. म्हणून म्हटलं आपलं आरोग्य आपल्या हातात आहे, फक्त थोडासा त्याला कष्ट आणि प्रयत्न करायला पाहिजे. धन्यवाद.